दिव्यांग मानधनवाढ लागू, परंतु खाते मात्र रिकामे. सेनगावमध्ये दिव्यांगांचा तहसील कार्यालयावर धडक. दिव्यांग बांधवांसाठी शासनाने जाहीर केलेल्या मानधनवाढीची अंमलबजावणी अद्याप प्रत्यक्षात न झाल्याने सेनगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी तहसील कार्यालयावर आज निशाणा साधत तीव्र निवेदन सोपवले. पूर्वी दरमहा 1500 रुपये मिळणारे मानधन सप्टेंबरपासून 1000 रुपयांनी वाढवून 2500 रुपये करण्यात येणार असल्याची घोषणा शासनाने केली होती. अनेक वर्षांच्या आंदोलनानंतर मिळालेल्या या निर्णयाचं दिव्यांग बांधवांनी स्वागत केले. मात्र वाढीव मानधनाची अंमलबजावणी प्रत्यक्षात खात्यांवर न झाल्याने दिव्यांग बांधवांमध्ये संतापाची भावना उसळली आहे. आज सेनगाव तहसील कार्यालयावर जमलेल्या दिव्यांग बांधवांनी मानधन तात्काळ खात्यावर जमा करा अशी जोरदार मागणी करत तहसीलदारांना निवेदन दिले. मानधन तातडीने जमा न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News, Hingoli जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.